नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला येथे वांगा आणि मटरची भाजी कशी करायची, माझी पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी मी पहिले इथे कांदा, टोमॅटो आणि सांबार, लसण आणि मटर आणि वांगे घेतलेले आहे. आणि कढईमध्ये आता तेल टाकलं, त्यात मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यावर त्याच्यात नंतर असा कांदा ॲड करायचा असतो. कांदा पण छान परतून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे छान एकजीव करायचा. आणि मोहरी वगैरे कांदा वगैरे छान शिजला की त्याच्यामध्ये नंतर मग आपण सगळं साहित्य टाकून घ्यायचं. आणि आता मी याच्यामध्ये टोमॅटो ॲड करत आहे. माझी पद्धत काही वेगळी आहे ते तुम्ही जाणून घ्या आणि तुमची पण पद्धत काही वेगळी असेल ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पहिली तर टोमॅटो टाकून घेत असते, कारण की मला टोमॅटो तेलात छान शिजलेला आवडते, म्हणून अशा पद्धतीने मी पहिले टोमॅटो याच्यात ॲड केला आणि नंतर मी आता याच्यात सांबार ॲड करणार आहे. आणि आता मटर संपत आलेले आहे, तर म्हणून मग म्हटलं आता प्रत्येक भाजीत मटर ॲड करत जावे. सांबार मी इथे पहिले पण थोडा टाकत असते, म्हणजेच फोडणीच्या वेळेस, आणि नंतर भाजी शिजत आल्यावर तेव्हा पण मी सांबार इथे ॲड करते. असं छान असं परतून घेतलं की त्याची फ्लेवर, सुगंध जो येतो ना सांबाराचा आपल्याला, तो खूप छान असा लागते. आपली कोथिंबीरचा सुगंध हा भाजीमध्ये काही वेगळाच दरवळत असतो, म्हणून मग पहिले पण मी सांबार थोडा टाकते आणि नंतर पण टाकते. आणि मी इथे आता सगळे आपले जे आहे तिखट, धन्याचा भुरका, जिऱ्याचं पावडर वगैरे सगळं मी याच्यात ॲड करत आहे. आणि भाजी मला थोडी झणझणीत हवी असते, म्हणून मग मी ते तिखट माझ्या अंदाजाने मी ॲड करते. तुम्हाला जसं हवं असेल तर तसं तुम्ही तुमच्या अंदाजाने ॲड करा. त्यात सगळे सुके मसाले वगैरे मी इथे ॲड करून घेतला, गोडा मसाला, आपला सांबार मसाला वगैरे. मला थोडा सांबार मसाला आवडतो प्रत्येक भाजीमध्ये टाकायला, म्हणून मी पण इथे ॲड करत आहे. तुम्हाला कशा पद्धतीने टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. आणि मस्त छान याला शिजू द्यायचं. फोडणी आपली खमंग झाली ना, म्हणजे भाजीचा टेक्स्चर आणि भाजी खूप छान पद्धतीची इथे लागते. आणि नंतर नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं. मीठ आता थोडं टाकायचं आणि थोडी भाजी शिजत आली की तेव्हा पण थोडं टाकायचं. आणि तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका, तुम्हाला आत्ता हवं असेल तर आत्ता टाका, नंतर हवं असेल तर नंतर टाका. मी दोन्ही पद्धतीचं मी ते ॲड करते. मी आता फोडणीत पण थोडं टाकते आणि भाजी आपली अर्धी शिजत आली का त्याच्यात पण मी थोडंसं मीठ नंतर ॲड करत असते. ते तिखट मीठ असं आपल्याला 19-20 चालते, पण मिठांचा अंदाज आपल्याला परफेक्ट हवा, कारण की मिठावरच खरा खेळ आहे भाजीचा. म्हणून मग भाजीत तिखट वगैरे आपल्याला कमी चालेल, पण मीठ व्यवस्थितच हवं आहे. आणि आता सगळं आपली फोडणी वगैरे तयार झाली आहे, त्यात मी आता थोडे मटर टाकून घेते. पहिले मी थोडं मटर फोडणी शिजू दे, नंतर मग मी त्याच्यामध्ये वांगे ॲड करीन. अशा पद्धतीने मटर वगैरे छान परतून घ्यायचं. आता मटर शिजत आले आहेत म्हणून मी थोडं त्याच्यामध्ये आता वांगे ॲड करत आहे. वांगे स्वच्छ धुवून छान चिरून घ्यायचे, पाण्यात ठेवायचे थोडा वेळ, नंतर फोडणीत टाकायचे. अशा पद्धतीने भाजी केली ना आपलं भाजीची चव काही वेगळीच येते. आणि मग आता मी याच्यामध्ये सगळे वांगे वगैरे ॲड करत आहे आणि त्यांची फोडणी छान अशी म्हणजे भाजीला व्यवस्थित कालवून घ्यायचं, कारण की सगळीकडे म्हणजे ते आपली फोडणी आहे ना ती भाजीला छान लागली पाहिजे.
मटर आता जास्त मार्केटमध्ये आलं आहे, तर मटरचं असं झालं की आता प्रत्येक भाजीत मटर ॲड करणे. आता हे छान मस्त झालं आहे आपलं भाजी. तर आता मस्त झाकून ठेवायची फोडणी वगैरे आणि नंतर काही वेळाने 3-4 मिनिट असंच होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता इथे मी 3-4 मिनिट होऊ दिले. आता बघते, कमी फ्लेमवरच ठेवायचा गॅस, म्हणजे भाजी लागण्याची शक्यताही कमी असते. तर अशा पद्धतीने बघा वास वगैरे खूप मस्त येत आहे इथे. मग नंतर मी आता याच्यात मला हवं तेवढं मी इथे पाणी ॲड करते. कोणाला रशाची आवडते, कोणाला सुकी आवडते, तशा पद्धतीने तुम्ही इथे पाणी ॲड करा. तर आम्हाला ही भाजी थोडी रस्सा हवी होती म्हणून मी त्या पद्धतीने इथे पाणी टाकले आणि नंतर आता परत एकदा मी याला छान व्यवस्थित असं झाकून घेते आणि गॅस मिडियम फ्लेमवर ठेवते. आणि बघा इथे आपली भाजी अशी तयार आहे. म्हणजे आता बघते मी थोडीफार शिजली वगैरे नाही. बघा म्हणजे त्यांची तर्री वगैरे किती मस्त आली आहे वरती. तर अशा पद्धतीने भाजी केली ना आपली कुठेच भाजी अशी बिघडत नाही. आता अशा पद्धतीने आपली भाजी इथे शिजत आली आहे. मी पहिले पण थोडी कोथिंबीर ॲड केली होती, आता शेवटी पण याची कोथिंबीर याच्यात ॲड करत आहे. आणि अशा पद्धतीची भाजी शिजवली ना भाजी आपली कधीच चुकत नाही. आणि जेवढी क्वांटिटी आहे तेवढ्याच अंदाजाने आपण इथे त्याच्यामध्ये तिखट मीठ असं टाकायचं, तेल वगैरे अशा पद्धतीने टाकले तर आपली भाजी कधीच फसत नाही. म्हणून अशा पद्धतीने मी सगळं भाजी बनवली आहे. आता याच्या अद्वैच्या बाबाला इथे भाजी शिजत आली, आता त्यांना ताट वाढून घेते. गॅस बंद केला आहे, आता ताट वाढत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल माझ्या भाजीचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि नवीन नवीन रेसिपीसाठी मी इथे ट्राय करीन. चला तर मग बाय बाय.